आता मोठा सोन्या आपल्या गोट्यावरच आहे.
बरोबर.
सगळी बैल हा.
आता मोठा सोन्या इथं आलाय. बर, बिदाल मध्ये.
आता बिदामध्ये बैल आहे. जसं सोन्या सोन्या करत होता तसं हा करतोय. पाया पाय गुण करतोय, गुण आहेत तसं.
100%. आजचा एक प्रकारे सोनारपाड्याचं नाव आता सोन्या उंचावतोय. सेम सोन्यागत, सोन्या लहानपणी होता ना सेम दिसतोय, म्हणजे प्युअर खिलार आणि पायाची रचना झाली, शरीर यष्टी झाली, सेम डोळ्याचे इथे भोळे वगैरे सेम सेम दिसतंय.
पण कमीत कमी 3 महिनं कंटिन्यू त्यापेक्षा अजून त्यापेक्षा असतो.
बर.
आता आपण त्याला दावा सुद्धा लावलेला नाही. कोण फिरतोय समजा होतोय, पण आपण दावा नाही लावलं. बैल असताल बैलाचं वय किती झालंय, पण बैल किती पळला त्या दिवशी. आणि ही जर जोडी आधी जर पळत असती तर गुलाल नसता बैला गाडीत हाटला त्या.
100% म्हणजे एवढा विश्वास आहे तुम्हाला.
हा सोन्याचा आशीर्वाद आहे त्या पाठीमागे.
नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वेचले गावच्या पारंपरिक यात्रेच्या मैदानामध्ये. खूप सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये क्रमांकाचा मानकरी ठरला सोनारपाड्याचा सोन्या आणि त्यासोबत पळाला सर्जा. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव विश्वजित मदने.
बर, काय आनंद आहे आजचा? एक प्रकारे सोनारपाड्याचं नाव आता सोन्या उंचावतोय म्हणावं लागेल, काय सांगाल त्याबद्दल?
हा, आनंद तर आहे. सोन्याचा आशीर्वाद आहे त्या पाठीमागे.
बर, आणि सोन्या आता कुठं असते छोटा सोन्या?
छोटा सोन्या आता बिदालमध्ये आहे.
बिदालमध्ये असतो.
हा.
आणि पूर्ण सांभाळणी वगैरे त्याची बिदालमध्येच केली जाते.
हा, बिदालमध्ये.
बिदालमध्ये संपूर्ण ग्रुप आहे का तुमचं, कसं नियोजन असतं?
ग्रुप आहेत. आता पोरं आम्ही तिघ जण आलोय.
बर.
अजून मोर पोरं गेलते.
बर, मग अशी बरीचशी जण होती, मला जरा यायला उशीर झाला.
हा.
तरी दादा मोठा सोन्याने बरीचशी मैदान गाजवले, महाराष्ट्र गाजवले, 3 पेऱ्यात पण मैदान गाजवले, बिनजोड पण गाजवले. छोटा सोन्यामध्ये काय वैशिष्ट्यपूर्ण जाणवतं, म्हणजे काय वेगळे पण जाणवतं सोन्यामध्ये?
त्याचा पळ पण गती पण त्याला तशीच आहे सोन्यासारखी.
बर.
तर त्याला पुढे गाडी जर गेली तर त्याला देता म्हणजे राग येतो गाडी पास होण्यासाठी.
बर. आज सोबत कोण पळलं?
AK-47 Sarja इथला देगाव मधला.
देगाव मधला सर्जा. नियोजन कशा रीतीने करण्यात आलेलं की बा हाच पायरा करावा?
नियोजन नव्हतं काय, ते शाहरुख आपला मित्र आहे.
बर.
तो बोलला या पैरा आहे तो निगडीचा.
बर.
मग बैल घेऊन आला मी.
सेम सोन्यागत, सोन्या लहानपणी होता ना सेम दिसतोय, म्हणजे प्युअर खिलार आणि पायाची रचना झाली, शरीर यष्टी झाली, सेम डोळ्याचे इथे भोळे वगैरे सेम सेम दिसते. काय म्हणजे दादा एक म्हणतात ना आशीर्वाद असतोय आणि दावणीचं पण गुणधर्म आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा. दावणीचा म्हणजे पहिल्यापासून त्यांच्या दावणीला गुलाल चालू, म्हणजे काय गुलाल काही थांबलाच नाही.
बर.
आणि आता इथून पुढे सोन्या नाव करेल.
मला वाटतं आता बिनजोडला मुंबईला गेलेला हा, आणि 3 पेऱ्याच्या मैदान तिथून आल्यानंतर पहिलाच गुलाल.
हा, बिनजोडला. हा, पहिलाच गुलाल आहे.
पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान आहे. दादा आहेत आपल्या समोर. दादा गुलालासाठी झटत असतोय बैलगाडी मालक आणि एक प्रकारे सोनारपाड्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर करतोय आज. काय काय आनंद आहे?
भरपूर आनंद आहे.
हा.
सोन्यानं म्हणजे कसं आहे, सोन्याच्या मागं पायावर पाय ठेवून आता हे चालू केलेलं आहे.
हम्म.
हे मुंबईवरून आल्या, पहिल्याच मैदानात त्यांना गुलाल मला हे करून दिला, मिळवून दिला.
बर. बर.
कडेनं पळून 2 नंबर झाला.
मला वाटते गटाला किती वेळा क्रमांकामध्ये पळाली, कशी काय?
गटाला आपल्या ह्याच्यात दुसऱ्या गटात 9व्या 15व्या.
9 9.
हा, आणि दुसऱ्या सीमेत पळलो,
15व्या गटात पळाली, दुसऱ्या सेमीत पळाला आणि फायनलला कडन होती गाडी, कडन असून पण जबरदस्त पळाली म्हणावं लागेल गाडी.
कडेनं पळलो. चांगली गाडी पण त्याला ते एक हिटच आहे
हा, चांगली गाडी पळाली.
हा.
गाडी, म्हणजे मोहर पळाली नाही का दिसली.
बर बर.
स्वराज शेजारी होता, त्यामुळे आम्हाला काय अडचणच नव्हती स्वराज असल्यामुळे. आता आम्ही ओळखलेलं स्वराज गाडी आपल्या शेजारी असल्यामुळे आपल्याला अडचण नाही काय येणार.
मुंबईमध्ये आता रेकॉर्ड कसे आहे बिनजोडला वगैरे किती काय?
बिनजोड आता भरपूर केले
बिनजोडला आतापर्यंत म्हणजे थोडक्यात एक दोन बिनजोड तुकी केलते,
सगळे जण
हा,
समजा केले
बाकी सगळ्या बिनजोडला गुलाल आहे. हा, सगळे गुलाल आहे.
सगळीकडेच गुलाल आहे, म्हणजे जवळपास नाही म्हटलं 80-90% सक्सेस
हा गुलाल
हा हा,
रेट आहे म्हणावं लागेल.
तिथे गुलाल होता. आता आपण इकडे आणल्यामुळं तिथे बिदाल मध्ये शिवा फॅन्स क्लब बिदाल ह्या नियोजनात
बर बर,
म्हणजे सगळी आपल्या इथं बैल आहे.
थोडं इथं समजा आमची ग्रुप.
आता मोठा सोन्या आपल्या गोट्यावरच आहे.
बरोबर.
सगळी बैल आपण नियोजन करतो.
आता मोठा सोन्या इथं आलाय.
हा,
हा, बिदालमध्ये
बर, बिदालमध्येच आहे आता.
आता बिदामध्ये बैल आहे.
बर बर. दादा, एक प्रकारे अभिमान वाटतो की बाबा एवढा नामांकित बैल आपल्या दावणीला आहेत, किती आनंद वाटतो तो.
हा, आनंद तर खूप आहे. म्हणजे आपल्याला वाटत नव्हतं की आपल्या बैल येईल, पण आपलं म्हणजे संबंध चांगला आहे इथं, त्यामुळं.
बरोबर. हम्म. आणि तुमचं ते म्हणजे हे प्रामाणिकपणा आहे 100% म्हणावं लागेल.
हा, प्रामाणिकपणा आहे आणि आपल्याला वाटत नव्हतं की आपल्या बैल येईल कधी.
बरोबर.
आपल्यापाशी बैल आता आपण सांभाळतोय, त्याची सगळी पोरं निगा राखतात. म्हणजे सर्व ग्रुप आपला इथेच असतो बैलापाशी सारखा कंटिन्यू.
बर. किती संपूर्ण ग्रुपमध्ये किती, आणि तुमच्या ग्रुपचं नाव सांगा बिदाल मधले.
Shiva fans club Bidal.
Shiva fans club. बर, किती मुलं आहेत एकूण टोटल ग्रुपमध्ये वगैरे?
18-19 मुले आहेत.
आणि संपूर्ण म्हणजे
समजे समजे
हा,
नियोजन करत असते, कसं
हा
सगळे नियोजन करतात,
नियोजन करता की बाबा पायरा एखादा करायचा आपल्याला,
समजे बसूनच
हे सगळ्यांचं एक मत येतं
सगळं सर्व बसूनच?
एक मत
हा.
आणि पर्याय मग पायऱ्या होतो.
समजा आज पोरं होती, कसं झालं फायनल झाला का पोरं गेली, आणि आता आम्ही भरत होतो तेवढ्यात तुम्ही म्हटला की घ्यायचं म्हणून थांबलो.
बर बर. हा.
पण
जयेश दादांचा कॉल वगैरे येऊन गेला का आज?
कॉल येऊन गेला, त्यांचं कार्यक्रमाचा ते कार्यक्रमात आहेत आता.
काय म्हणाले? बर
त्यांनी गटाचं बघितलं, सेमी काय त्यांना बघायला गेला नाही, तर कार्यक्रम असल्यामुळे तिकडे गेलेत ना ते, असं त्यामुळे त्यांना अजूनही म्हणजे फायनल झाला पण माहिती नाही अजून 2 नंबर झाला त्यांना.
बरोबर बरोबर. माहित नाही अजून, कळल्यानंतर खूप आनंद होईल म्हणावं लागेल.
हा, खूप आनंद होणार.
दादा, सोन्याचा आशीर्वाद आहे का?
हा, 100
100%, 100%.
100% आहे. आणि ते कशा रीतीने जाणवतं तुम्हाला की बाबा आशीर्वाद?
म्हणजे जसं सोन्या सोन्या करत होता तसं हा करतोय,
हा,
गुण आहेत
पाया पाय ठेवून गुण करतोय, गुण आहेत तसं.
100% दिसतंय.
हा,
कोणत्या खांदी पोहतो हा?
दूध
दोन्ही खांदी.
बरं, ह्याचा इतिहास कुठला म्हणजे कसा राहिला की कुठून घेतलेला वगैरे ह्याला कसं काय?
हो, इथून आपलं उमरज मधून घेतला.
उमरज मधून घेतलेलं.
हा, उमरज मध्ये पण त्याच्या आधी आपण घ्यायच्या आधी एक 9-10 गुलाल होते त्यांचे.
बर. हा
त्याच्यानंतर आपण 1-2 गुलाल केले आणि मुंबईला बैल पाठवला.
हा. बर.
तिथं आता बिनजोडी करून माघारी आला आता, आणि आणून आता किती एक 8-10 दिवसच झाले येऊन.
हम्म. बरोबर.
आता आज पहिलेच मैदान केलं, एक फेरा काढला आणि परवाच्या मैदानात फेरा काढला.
हम्म.
सीमेच्या आधी फेरा काढला आणि आज डायरेक्ट हे केलं मैदान.
दादा, आता पैऱ्या संदर्भात येतो. पैरे कसे पाहताय, पैरे करताना, आता नियोजन करताना वगैरे?
पैरे पाहताना त्याला म्हणजे ह्याच्या जोडीला पळेल, म्हणजे मापात पळेल ह्याच्या नियोजनानं.
हा. बर.
आमचं काय नियोजन आज नव्हतंच, पण आमचा तो बाबा आज घेऊन यायचा होता. मग आम्ही म्हटलं आपलं ह्याचं पण नियोजन करू एका संघ दोन्ही.
बाबा निवांत बसलाय आता, हो, कंटाळलाय जरा.
हा, उठे बाबा.
असू दे असू दे, कंटाळलंय वासरू.
मग त्याच्या जोडीला म्हणलं आपण ह्याला पण घेऊन जाऊया, म्हणून ह्याचं नियोजन ते आमचे जोडीदार शाहरुख निगडीचे, त्यांना फोन केला, म्हणलं ह्याचं पण नियोजन करू.
हा. बर.
मग त्यांनी नियोजन केलं, ते म्हणले तुम्ही घेऊन या.
हम्म.
त्यांनी काय सांगितलं नाही खोंड कोणता.
हम्म.
इथं आल्यावरच आम्हाला कळलं की खोंड घेऊ आहे. खोंडानं पण चांगले खोंड पळाला, अतिशय सुंदर खोंड पळाला.
हम्म.
त्याच्यामुळे ते कसं आहे, हे पळून गाडी राहत नाही त्या जोडीला पळाला.
बरोबर. मला वाटतं बाबानं पण सुंदर पळ दाखवला आज.
हा,
सेमीला 2 नंबरला उतरली ना गाडी, आणि सोबत कोण पळला आज?
2 नंबर उतरला गाडी. ह्याच्यात उबाळवाडीचा.
उबाळवाडीचा मोन्या.
उबाळवाडीचा मोन्या.
हा,
काय सांगाल बा, कुठून घेतलाय बाबाला वगैरे?
हा आपला चाळीसगावचे मित्र आम्ही खोंड आहे.
बर बर.
आणि हे खोंडाचं वैशिष्ट्य असं आहे, दुई खाली बाहेर पळतोय आणि आता मी चांगल्याच नियोजनात खोंड पळतोय.
बर. हम्म.
खोंडांना अजूनही मार्ग तसा खाल्ला नाही. आज काय झालं, आपली आता गाडी एक नंबरची ती पण स्वराज होता.
हम्म. म्हणजे आज 1 नंबर केली ती गाडी तुमच्या सेमीमध्ये होती.
हा, स्वराज होता.
हा.
पण स्वराजला पण हे काय झालं, आमच्या वेळेस गफलत झाली, टांग्यामुळे आमची अडचण आली खाली.
हम्म.
काय झालं, आम्ही टांगा येताना आणलं नाही, त्यांनी त्या पण ध्यानात नाही टांगा आणायचं. काय झालं, त्या लॉटला आम्ही आणलं, इथे येऊन टांगा सीमेला आम्हाला टांगा लवकर भेटले नाही, कारण ती पण गाडी होती ना.
बर बर. बर.
मग अचानक गाडी टांगा खाली नेऊन मग आम्हाला गाडी बिडी म्हणजे बांधायला आली नाही.
हम्म.
पुन्हा तेव्हाच बैल आमच्या डोक्यात आतून हाणायचा, ह्याला बाहेर हाणायचा, लय गडबड झाल्यामुळं अचानक अशी हायशी
जरा गडबड झाली म्हणजे. बर. बाबा संदर्भात काय सांगाल, कोणत्या खांदी पळतो, कसं काय?
दुई खांदी बैलाला तेवढं स्पीड आहे आणि दुई खांदी पब्लिकनं पळतो.
दोन तेवढ. बर बर.
आता म्हणजे त्याचं आता 14वा महिना चालू आहे, 14व्या महिन्यात त्याचा 12 गुलाल आहे.
14 महिन्याचे. बर.
चाळीसगावला एक 6-7 गुलाल आहेत आणि इकडे 7-8 गुलाल आहेत आपल्या इकडे.
दादा, अप्रतिम वासरं पाहतात म्हणावं लागेल, कारण एक प्रकारे दावणीचा पण गुणधर्म आहे त्याला.
हा हा, आम्हाला आशीर्वादच आहे सोन्याचा आणि आमचा शिवा त्याचा ते एक्सपायर झाला आहे, पण त्याचा आशीर्वाद, त्या दोन्हीचा आशीर्वादानं आमचा आता गुलाल काय गावचा हे नाही, त्या दोन्हीच्या आशीर्वादानं आमचं चालूच आहे.
हा. हा बर.
त्याच्या मागे जोकर होता, जोकर आता लंपीनं आमचा हे झालेला आहे, पण चालूच आहे.
हम्म. हम्म.
त्याच्या मागे त्यांनी पाहिला पाय ठेवणार. आज असं वैशिष्ट्य आहे की आजचंच बुधचं मैदान मागच्या वर्षी तिथं मैदानात शिव आमचा गुलालात होता मागच्या वर्षी ह्याच दिवशी, आणि त्याच्याच बरोबर आज या दोघांनी आम्हाला गुलाल दिलेला आहे.
हम्म.
तर ह्यानं पण गुलालच दिला आहे आपलं ह्याला राहिला क्वार्टरला, पण गाडी घासाघाशीत उतरलेली आहे.
हम्म.
आणि तो स्वराज म्हणजे आता टॉपचाच बैल आहे, त्याच्या मागे आपण घासाघाशीत पण उतरलेला आहे आणि त्यानं पण आपल्याला नाराज नाही दोन्ही पण केलं.
दादा, आपण सोन्याकडे येऊयात. दादा, लंपी सारख्या भयान रोगातून बरीचशी बैल आता ही झाली.
हा,
एक प्रकारे खूप निराशेचं वातावरण होतं आणि त्या सिच्युएशन मधनं बाहेर पडणं गरजेचं होतं.
पण निगा पण तेवढीच केली.
हा.
समधी पोरं रात्रभर गोट्या होती, दिवसभर तिथं आम्ही हातरून सुद्धा तिथंच होतो त्यापाशी.
हम्म. बर.
आम्ही त्यापासून कमीत कमी 3 महिनं कंटिन्यू त्यापेक्षा अजून त्यापेक्षा असतो. आता आपण त्याला दावा सुद्धा लावलेला नाही. कोण फिरतोय समजा होतोय, पण आपण दावा नाही लावलं. आणि तो खोंडाचं वैशिष्ट्य असं आहे, दुसऱ्या दावणी ह्याच्यात पण जात नाही, वावरात पण जात नाही, आपल्याच वावरातून फिरून येतो. आणि त्याला कसं आलं, एवढी निगा करण्यानं त्याचा आम्हाला फळ असं भेटलं की तो हे झाला, जिवंत राहिला, जगला.
नाव काय तिचं?
जोकर.
जोकर. आता तब्येत कशी आहे आता त्याची?
आता तशी चांगलीच आहे.
बर.
पण कसं झालं, त्याला भरपूर आजार झाले, त्यामुळे त्यातून आपण त्याला समजातून बाहेर काढला.
बर.
नुसतं लंपीतच राहिला नाही, त्याला त्या लंपीतूनच आजार होत गेले भरपूर.
न्यूमोनिया वगैरे बरेचसे आजार होतात.
निमोनिया झाला, कावी झाली, पुन्हा अटॅक ही त्याला भरपूर झाल्यात.
बर.
म्हणजे अटॅक झाला, पुन्हा ह्याचा पॅरल्याचा पण अटॅक आला त्याला थोडा, त्यातून आपण समजातून त्याला बाहेर काढला. आणि कसं आहे, तो आपल्याला म्हणजे काय पो नाही पो हे आपण त्याच्या आपण हे नाही ठेवलेली, फक्त आपली इच्छा एवढीच आहे की त्यानं उठून आपलं काय आता कसं खातोय असा खाल्ला म्हणजे हा पहिल्यापासून आम्ही म्हणजे पहिल्या दिवशी त्याला झालं त्या दिवशीच आपण ठरवलेलं, ह्या काय पण होऊन द्या, त्याला आपल्याला जाऊन द्यायचं नाही, की त्याला आपण जिवंत ठेवायचं.
म्हणजे व्यवस्थित राहावं फक्त एवढीच इच्छा आहे तुमच्या ग्रुपची.
म्हणजे कसं आहे, एवढे बैल आता घडत्यात म्हणजे जात्यात लंपीमुळं, पण त्यातून आपण त्याला आपण बाहेर काढत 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 आतापर्यंत त्याला हे नीट ठेवलेला आहे.
बर.
आता कोण चांगलाच आहे, म्हणजे फिरतोय वगैरे समजा, खातोय पितोय समजा बसतोय.
दादा, सोन्या पण आता 3 फेऱ्याच्या मैदानात पळाला, मला वाटते मुंबईला पण चांगला पळाला.
हा मुंबई.
त्या दिवशी एक अप्रतिम असा फेरा पाहायला मिळाला आपल्याला सुंदरचा, सुंदर उर्फ बॉस आणि सोन्या 50-50चा.
हा
परत रग तीच रग आणि तोच आत्मविश्वास सोन्याच्यात दिसला, त्याबद्दल काय सांगाल?
हो, त्याचा बैल म्हातारा झालाय पण त्याच्यात अंगात तेवढीच रग आहे अजून.
म्हणजे हा बर.
तो आता तुम्ही बैल असाल, बैलाचं वय किती झालंय पण बैल किती पळला त्या दिवशी. आणि ही जर जोडी आधी जर पळत असती तर गुलाल नसता बैला गाडीत हटला त्या.
हा, 100% म्हणजे एवढा विश्वास आहे तुम्ही.
हा हो, अहो गाडी त्या दिवशी समजा कमी सेकंदात गाडी आलेली.
कमी सेकंदात गाडी आली
हा समजा कमी सेकंदात ती गाडी वर आलेली आहे.
आणि एवढी पब्लिक असून ते फेरा जबरदस्त पार पडला.
हो, पब्लिक असून. हा ही गाडी 10 वर्षापूर्वी आधी पळलेली, त्यातूनच एकदम आत्ता पळून आदत असताना पळलेली.
बरोबर. मला वाटतं सुंदर आदत असताना ती जोडी पळालेली.
हा
दादा, आता नियोजन कसं असणार आहे पुढचं, कुठल्या मैदानात दिसेल आपल्याला?
पुढचं चाललंय आता घरी गेल्यावर पोरं समजी बसल्याशिवाय आम्ही नियोजन नाही करत.
संपूर्ण टीम बसणार तुमच्या आणि मग नियोजन करणार.
हा आम्ही समजी बसून
नक्कीच तुमचं शिवा फॅन्स क्लब यांचं प्रामाणिकपणे कष्ट आहेत आणि त्या कष्टाला आपला सोन्या पण जाण ठेवतो ते आणि चांगला पळतोय म्हणावं लागेल.
हा.
धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल आणि असंच तुमचं आणि जयेश दादांचं नाव सोन्या संपूर्ण महाराष्ट्रभर करेल हीच आशा करतो. धन्यवाद.